नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज प्रवीण शेठ वगैरे यांच्या दावणीवर आपण आले आहेत आणि एकदम चमचम त्या म्हशी त्यांच्या दावणीवर आल्या आहेत, चमकी टाकून आणि मेकअप केलेले म्हशी आज त्यांच्याकडे आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
अहो लय नटून आणल्यात आज म्हशी.
हा हा, मग चमकी लावून या.
आज सगळ्या गोष्टी म्हणजे चमकी लावून आणि क्वालिटीच्या वस्तू त्यांच्याकडे आलेल्या आहेत. मित्रांनो, सगळ्यात ताज्या म्हशीची दावणी. म्हशी किती आहेत आपल्याकडे सरासरी या?
सगळे सगळी 16 म्हशी आहेत.
16 म्हशी आहेत आज.
हो.
एकदम जबरदस्त लॉट आलेला आहे. आता मागच्या वेळेस त्यांचा व्हिडिओ पाहिला असेल तुम्ही. किती म्हशी दिल्या आपण त्या मागच्या वेळेस?
मागच्या वेळी 10 दिले त्या.
10 दिले, आज 16 आहेत.
हो.
तर दादा आम्हाला एक योग्य योग्य रेट शेतकऱ्यांसाठी द्या. आता या सगळ्या म्हशी ज्या जाणार त्या गोठ्यासाठीच लागत आहेत लोकांना आणि जे गोठ्यावर शेतकरी ते जास्त व्हिडिओ पाहतात आपले.
हो का? हा.
बरं, हिचं काय रेट म्हणले?
हिचं आहे सांगायला 21.
किती वेळ त्याची बरी?
ही दुसरी.
खाली झाली का भाऊ?
हो.
खाली झाली. मित्रांनो बघू शकता, खाली झाली.
मसानमध्ये.
इकडं बच्चा हिच्या खाली. एकदम क्वालिटीच्या. आणि हा या सर्व म्हशी आहेत ना त्या मुर्रा आहेत ना दादा?
मुर्रा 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 मसान.
आता हे मागून करून दाखवतो आपण, तर ठेके कळाले पाहिजे म्हशीचे.
हो हो, पहा ना पहा सर पहा.
तर हिचे काय सांगितले म्हणले?
21.
21 सांगायला, कमी जादा?
हो, समोर समोर आल्यानंतर कमी जादा होईल.
बरं बरं, फायनल फायनल आम्हाला किंमत सांगत चला आता.
फायनल फायनल तिची एक 10 पर्यंत होईल.
1.10 करून द्यायची वेताला.
हा, वेताला दुसऱ्या येताची.
दुधाला किती चालेल?
दुधाला तिची 12 लिटर दूध आहे, 12-13 लिटर दूध आहे.
मित्रांनो म्हैस बघा व्हिडिओच्या माध्यमातून, म्हैस एकदम क्वालिटीची आहे आणि एकदम जातीला प्युअर मुर्रामध्ये. जर खरेदी करायचं असेल तर तुम्ही घोडेगाव म्हैस बाजारात येऊन खरेदी करू शकता. दादा ही खाली झाली का?
हो, खाली झाली.
ते बा बच्चा काय आहे खाली?
खाली वगैरे तिला.
कोणत्या जाती ती?
ती मसाले.
मसांमध्ये म्हैस आहे मित्रांनो, बघू शकता. ठेका बिका चार ठिकाणी चार सड आहेत. आणि दुधाला कशी चालणार आहे?
दुधाला तिचा 13 लिटर चालेल, 13.
13 लिटर. 13 लिटरच्या बोलीत द्यायची आहे. बघा जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. एकदम क्वालिटीच्या वस्तू त्यांच्याकडे अवेलेबल आहेत सध्या विक्रीसाठी. या 8ही दिवस तुम्हाला म्हशी बघायला मिळतील बाजारात. दादा पुढच्या इथं काय सांगितलं?
मसालमध्ये.
हा, दोन्ही म्हशी मसांमध्ये आहेत बघ.
हो, मसन ही दोन तिथून मसानचे पलीकडे मुर्रा आहे.
मोर आहे का? हिचं काय सांगितलं दादा?
हिचे एकदा.
1.10 सांगितलेलं आहे का? मित्रांनो म्हैस बघा. किती दिवस झाले खाली हो?
हिला 4 दिवस झाले.
4 दिवस. 4 दिवस झाले. एकदम मापात म्हैस आहे. काय सांगितलं रे?
तिचे सांगायला हे 55,000.
95,000. एकदम म्हणजे फायनल किंमत आहे.
हो, फायनल 55,000 सांगायला, एकदा आहे 55,000.
चालतंय. बघू शकता मित्रांनो, ही पुढची म्हैस आपले अवेलेबल नागमोडी म्हसा नाही का?
ही नागोडी मासा. हो, तिची शिंग पाहू शकतो.
मित्रांनो तुम्ही शिंग बघा म्हशीचे, असे वळलेले शिंग आहेत आणि नागमोडी म्हसान म्हैस म्हणते तिला, त्या जातीत म्हैस आहे. ही दुधाला कशी चालत ती?
ही दुधाला चालते 13-14 लिटर.
13-14 लिटर. ती 95 वाली तिचं काय दूध?
ही 95.
तिचं दूध किती राहील?
तिला दूध जाईन 10-11 लिटर.
10-11 लिटरच्या आसपास.
5-5-5 लिटर दोन टायमाचं 5-5 लिटर.
5-5 देईन कन्फर्म आहे.
हो, आरामशीर कन्फर्म 5-5 लिटर दूध देईल.
बरं बरं. ही पुढची
ही नागोडी मसान. हिला 13 लिटर दूध आहे, 13-14 लिटर दूध.
ही किती? 13-14 लिटर दूध देणारी म्हैस आहे. हिची काय किंमत सांगितली?
हिचे सांगायला 1.15.
1.15.
हो, फायनल 1.5 पर्यंत होईल.
फायनल फायनल 1 लाखाला, 1.5 लाख.
हो.
किती वेळ आता आता ही
आता ही तिसऱ्यांदा आहे.
खाली व्हायला किती टाईम आहे अजून तिला? टाईम किती?
हा, खाली व्हायला तिला 5-6 दिवस टाईम.
5-6 दिवस टाईम. म्हैस बघू शकता, एकदम क्वालिटीची आपल्या प्रवीण दादाच्या डेअरी फार्मवरती विक्रीसाठी अवेलेबल आहे. दादा पुढच्या इथे
ही मुर्रा आहे.
हां हां खाली झालेली का?
हिची शेप कमी आहे. नाही, गाभण आहे.
गाभण आहे.
15 दिवसाची कच्ची.
15 दिवसाची कच्ची मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हिला शेपूट कमी आहे.
हा, शेपट कमी जलांताना तुटलेलं आहे.
मग काय कमी जादा होईल का हिचं?
सांगायला सांगायला एकदा आहे.
फायनल?
आणि लाख रुपयापर्यंत होईल.
95 नाही माझी.
लाख रुपयापर्यंत होईल. तिथे शेप कमी आहे ना, तर कासाला भारी. 13-14 लिटर दुधाची म्हैस.
पिळलेली आहे आधीच.
हो.
किती वेळ आता ती?
आता तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे. आता हे पुढच्या हिचं काय सांगितलं?
पुढचीची आहे 21.
मित्रांनो, बघू शकता म्हशी एकदम टॉप क्वालिटीच्या आहेत, मुर्रा म्हशी आहेत दोन्ही म्हशी जोडा.
मुर्रामध्ये. मुर्रामध्ये, मुर्रामध्ये.
दोन्ही याचे काय सांगितले?
दोन्हीचे 2.5 लाख रुपये, 1.25चा.
1.25चा भाव सांगितला दोन्ही याचे. एक तब्येतीला एकदम क्वालिटीच्या आणि ठेक्याला एकदम क्वालिटीच्या दोन्ही म्हशी आहेत. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही येऊ शकता. खाली झाली की एखादी?
हे दोन गाभ होते.
गाभण आहे का?
गाभ, तिन्ही पण गाभ आहे. ते चार बनलेले आहे.
चार जाणलेलं आहे.
एक इकडे वेलेली आहे.
मित्रांनो, बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून म्हशी एकदम क्वालिटीच्या त्यांच्याकडे विक्रीसाठी अवेलेबल आहेत. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर घोडेगाव म्हैस बाजारात येऊन तुम्ही खरेदी करू शकता. ही खाली झालेली म्हैस आहे, जवळजवळ 14 ते 15 लिटर बोलीच्या देण्यात येणार आहे. जर खरेदी करायची असेल तर येऊन खरेदी करू शकता. दादा, कॉन्टॅक्ट नंबर द्या ना आपला.
माझा 9960651993. अजून तीन आहेत आपल्याकडे.
आपल्या बाजारात अजून तीन आहेत का विक्रीसाठी? बघू शकता मित्रांनो, या टॉप क्वालिटीच्या म्हशी त्यांच्याकडे विक्रीसाठी अवेलेबल आहे.
वेलेले म्हशी.
या खाली झालेल्या म्हशी आहेत, दोन मुर्रा आणि एक जाफरमध्ये त्यांच्याकडे अवेलेबल आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तुम्ही येऊन कॉन्टॅक्ट करू शकता. म्हशी तुम्ही बोजे बघा, दोन्ही म्हशी एकदम क्वालिटीच्या आपल्या प्रवीण भाऊकडे विक्रीसाठी अवेलेबल आहेत. यांचे काय सांगितले भाऊ?
हे सांगायला 2.5 लाख रुपये.
2.5 लाख रुपये. कमी जादा होणार का?
हा, होईल ना समोर. 2.5 लाख रुपयाची हा.
किती देतात दुधाला? दूध किती देतात?
दूध का?
हा,
दूध 13-14, 13-14 लिटर, 14.
13-14, 13-14. चालतंय. मित्रांनो, जर खरेदी करायची असेल तुम्ही घोडेगाव म्हैस बाजारात येऊन खरेदी करू शकता. अशा टॉप क्वालिटीच्या म्हशी आपल्याकडे विक्रीसाठी अवेलेबल असतात.